आपल्या बागेतली किती लांब अशी शेवग्याची शेंग आहोणे घरी घेऊन आलेत. आणि त्यानंतर थोडंसं दूध शिल्लक होतं, त्याचा खवा मी लोखंडी तव्यामध्ये बनवलेला आहे. तर लहान मुलांसाठी चांगलं असतं म्हणून.
चिक्कू हा खा.
आणि आज आपणाला निघायचं आहे.
आज आहे 1 एप्रिल, आपणाला जायचंय. तर बघा झाडाला पाणी घालतात आंब्याच्या. पोराने छान असं आळं केलंय. तुळशीला पण भरपूर पाणी घाल जानू. पुढच्या वर्षी ह्या झाडाच्या सावलीला बसायचंय सुट्ट्याला, है ना रिंकू? हा अजून एकदा घाला म्हणजे छान भिजते. ओ ग हा खा चिक्कू तू. कपडे घाण करू नका. Samarth इकडं बघ बरं तू, ते कसं काय फाटलं रे? कधी फाटले?
आधी आलती ना.
हा
आधी.
तेव्हा फाटले का?
हा, खेळताना आवळीपाशी.
आम्ही मळ्यात का? अरे मी बघितलंच नाही.
कुठलं ग?
काय ती ते पॅन्ट फाटले आता दिसली मला. हां टाका पाणी. हां बस झालं आता. हळू हळू वत बाहेर निघल. तुळशीला घाल जानू. ती वरले ही भर सगळे तुळशीचे.
भरले.
अजून भर वत त्याच्यात, त्याच्यात वत, त्याच्यात बाहेर निघते ग पाणी, त्याच्यात वत.
वतले मग पूर्ण गच भरले.
वतच आहे ना. हां खालून वत, याच्यावर माती पडले ती. खाली खाली. हां वत्ती काढा देऊन ते.
इकडे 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 समज.
दिदील दी एक. अरे नको तुळशीत, तुळशीत फुल आहे. ए जान्हवी ती एक हे तुळशीत भरून ठेवा, अजून याच्यामध्ये भरून ठेवा. तर आवरावर आमची चालू आहे. आज आता निघायचं आहे. बऱ्यापैकी सगळे कामं झालेत, फक्त स्वतःच आवरायचं आणि पोटोबा राहिलाय करायचा. ए चला रे चला, मी साडी घालते आता. तर इथं शेंगा फोडायचं चाललंय आमचं. हे बघा शेंगा घेऊन जायचं आहे आपणाला. शेंगा चटणी बनवायची आहे ना, त्यामुळे ही चिल्लर पार्टी मला मदत करू लागते. हा पण गुंडा हा इथं बसून खातोय होता ग. तर चला आमचा आवरलेला आहे. आता वाजलेले आहेत, किती वाजलेत ग जानू?
10. 10 वाजून
हां 10:45 झालेत. तर आम्ही पूर्ण तयार आहे. हे बघा आमच्या इथं बॅगा ते भरले. Samarthचं चाललोय. हो ॲटो घेऊन आम्ही घरी आलेलो आहे. तर 4 लेकरं, मी आणि बॅगा आहेत आमच्या 4-5, असं सगळं घेऊन घरी आले. आणि जवळजवळ 20-21 दिवसानंतर घर उघडलं तर घर पूर्ण धुळीनं भरलेलं.
पूर्ण घर अगोदर झाडू मारून घेतले. त्यानंतर पूर्ण आता मी पुसायला घेतले. पोरांना म्हणलं तोपर्यंत तुम्ही पायावरती घेऊन सोफ्यावरतीच बसा, घरात कुठंच फिरू नका. इतकी धूळ दुसरं काही नाही. मी पूर्ण जाताना साफसफाई करून गेलती, पण नुसती धूळ धूळ माती फक्त वाऱ्यामुळं आलेली. गावाकडून जे दूध घेऊन आलेलं होतं ते मी इथं तापायला ठेवते. पूर्ण साफसफाई माझी झालेली आहे. पोरं बाहेर हॉलमध्ये खेळतात खेळणी काढून, कारण गावाकडं ते असंच खेळलेत, झोका, बॅट बॉल, चिखल माती, पण खेळणी खेळली नव्हती. इथं खेळणी होती ना, त्यामुळं. दूध तापायला ठेवलं. आता मला भाजी पण बनवायची आहे, कारण मी भाजी गावाकडून घेऊन आलेली नाही, फक्त चपाती आणलेली, त्यामुळं. आम्ही जितकं आम्हाला ओझं घेऊन येता येतं, चार लेकरं बॅगा मी घेऊन आले. आणि याच्यामध्ये आहे चिक्कू, आंबे, जे काही आम्ही थोडं थोडं गावाकडून साहित्य, ते तर आमचं संध्याकाळी किंवा उद्या येणारच आहे. तर हे खोबरे आंबे आम्ही घेऊन आलो आहे. तेवढे मोठे झालेले नाहीत, पण तरी आम्ही लोणच्याचे पण आंबे आणलो आहे, म्हणजे चटणी बनवण्यासाठी आंबट आंबे. आणि खाण्यासाठी जे आमचा खोबरी आंबा एवढा फेवरेट आहे, पुरींला तर एवढा आवडला, तो पण घेऊन आलो. हे गावाकडे फोडलेले शेंगदाणे तुम्ही अगोदर व्हिडिओत बघितलेलंच आहे. शेंगा ते सगळं शेंगदाणे घेऊन आलो आहे गावाकडून थोडं थोडं साहित्य, कारण गावाकडे जायचं म्हणून मी एक महिन्यापासून इथं काही बाजार आणलेलाच नव्हता. जे घरात आपल्याला साहित्य, गव्हाचं पीठ हे थोडं थोडं घेऊन आलो आहे आम्ही, जास्त ओझं नको म्हणून. आणि ह्या चपात्या बघा, पूर्ण भिजल्या चपात्या दुधामध्ये. तर हे मिरच्या, ओलं नारळ, हे जे काही भाजीला थोडं थोडं, कारण फ्रीज पूर्ण रिकाम आहे, एकही भाजीपाला फ्रीजमध्ये सापडणार नाही. आणि चिक्कू थोडेसे जास्तच पिकलेले होते पण फुटलेत. रिंकूला खूप आवडतात म्हणून हे फक्त रिंकूसाठी आणलेत. आणि पाठीमागून तर ठिक्यामध्ये येणारच आहेत आपले चिक्कू. घरी इतके चिक्कू आहेत पण Samarth कसलंही चिक्कूचं ज्यूस पित नाही आणि रिंकूला इतकं आवडतं ना. आणि सगळ्यांसाठी इथं मी चिक्कूचं ज्यूस बनवते, कारण जेवायला खूप वेळ आहे, गावाकडं प्रवास करून पोरं आलेत आणि तसं तर मलाही भूक लागली आहे. त्यामुळे जे पिकले पिकलेले चिक्कू आहेत ते काढते आणि मी सगळ्यांसाठी आता ज्यूस बनवणार आहे. जे पेतील ते पेतील, न पेतील ते उपाशी बसतील ह्या विचारानं चालू केलं, कारण आपणच पेतात आणि खातात. जर जास्त म्हणलं हे काय करू तुला म्हणलं का मग लई फरमाईश करते. त्यामुळं सगळ्याला एकसारखं एकच बनवायचं, ज्याला आवडतं ते खायचं.
Samarth तर जास्त पण झालंय.
आणि सम्राटला इतकं चिक्कू आवडतो आणि बऱ्यापैकी सम्राट आणि रिंकूचे जे गुण आहेत ना 80% जुळतात दोघांचे. मी लय अनुभव घेतला.
पहिल्यांदाच रिंकू माझ्याकडे राहायला आली, पण दोघांचे गुण 80% जुळतात. आणखीन छोटा आहे तो, तरी पण बऱ्यापैकी नाटकं सेम आहेत दोघांची.
घरी आहेत ना भरपूर चिकू, म्हणून खाऊ वाटलं.
चिक्कू पण दोघाला आवडतं, रडारडी दोघाची सारखीच आहे, चिरका चिरकी, माझंच
विकत आणलेलं असतं ना मग नाही वाटलं असतं.
पण थोडस असतं.
खरं, सेम सेम दोघाचं.
मग विकतचं खाऊ वाटतं, घरचे फ्रूट खाऊ वाटतेत का?
तर आता इथं मी मस्त असा चिकूचा ज्यूस बनवते.
नाहीत खाऊ वाटत.
हमको बहुत अच्छा लगता है. आम्ही घरी एकदा आईस्क्रीम बनवलेलो. वर्षांत त्यांना माझी मम्मी बनवलेलो.
छान झालं.
हा, तुला येते का? येते ना तुला? त्या दिवशी मोबाईल मध्ये सांगितलेलं की.
रिंकू,
बेटा.
रिंकू बेटा इधर आओ, टेस्ट करके देखो पहले, पसंद आया तो पेट भर के पियो. हाँ, कसं झालं सांग इकडे, कसं झालं सांग.
छान.
आवडला? तुझ्यासाठी तर बनवलं. हिला चिकू लय आवडतो.